जय श्रीराम. येत्या नूतन वर्षाचा तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. येणारा 2024 सण हा आमचा पूर्ण भारतासाठी आणि हिंदू समाजासाठी खूप महत्त्वाचा असून, कारण किमान 500 वर्षानंतर आमचे रामलल्ला त्यांचा भव्य महल असे मंदिरामध्ये विराजमान होणार आहे. तर मी सर्व नागरिकांना हात जोडून विनंती करतो की त्यांनी आजपर्यंतची दिवाळी साजरी केली नाही, अशी दिवाळी साजरी करून रामलल्लाचे आणि नूतन वर्षाचे जे आगमन आहे ते भव्यरूपी करावं.